हाय हॅलो नमस्कार, सगळेजण कसे आहेत? मस्त मजेत आणि एकदम आनंदात असाल. मी नयना माझ्या यूट्यूब चॅनल तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. एक छानसा व्हिडिओ घेऊन परत एकदा आलेले आहे. आता तुम्हाला सुद्धा नक्की आवडणार आहे. आणि आता रात्रीच्या 7:30 वाजून गेलेत आता आणि मला आता जेवण बनवायचं आहे. तर मला काय बनवूया, तर सचिन शेव वगैरे आणली होती आणि असं झालं की मिसळपाव बनवायचं ठरवलं, पण मिसळपाव बनवण्यासाठी माझ्याकडे उसळच नाही आहे, तरीसुद्धा मिसळपाव बनवायचा आहे. तर चला म्हटलं शेव आहे, शिवाय त्याचा रस्सा वगैरे मी मस्तपैकी असं बनवते आणि ती खायला इतका टेस्टी आणि मस्त लागतो. तर चला म्हटलं त्याची रेसिपी तुम्हाला सुद्धा दाखवते, जेणेकरून तुम्ही सुद्धा बनवता आणि उसळ नसल्यावर सुद्धा मिसळ खाऊ शकताल. ठीक आहे, तर चला मस्तपैकी असा रस्सा बनवूया. आणि कसा रस्सा बनवते, आमच्या घरचा सिक्रेट रस्सा मी तुम्हाला तर आता मी रस्सा बनवते आणि त्याची रेसिपी तुम्हाला दाखवते, पूर्णपणे व्यवस्थित बघा आणि तुम्ही सुद्धा बनवा एकदा. तर सचिननं मस्तपैकी असे कलंबे आंबे आणलेत आणि ह्या सीझनचे पहिले आंबे आहेत ते आमच्या घरी आलेले, तर मस्त आहेत. शिवाय ह्याच्या पहिल्या कैऱ्या आणल्या होत्या, पण त्या कैऱ्यासुद्धा खूप मस्त होत्या कलमी आंब्याच्या. आणि कलमी आंब्याच्या कैऱ्या बी म्हणा खूप छान लागतात, म्हणजे अशा कच्च्या जरी असल्या तरी, आणि पिकलेले आंबेसुद्धा चांगले लागतात. शिवाय सचिनच्या ऑफिसपाशी एक मस्तपैकी असं आंब्याचं झाड आहे आणि ह्याला एकदम छोटे छोटे असे आंबे आहेत. तर पाड लागले आंबे तिथं सारखे पडत असतात. सचिननं एक आंबा पडला होता ते घेऊन आलेत. तर बघू शकता किती मस्त आहे आणि ह्या आंब्याचा वास इतका मस्त यायला लागला आहे. तर चला, कलमी आंबे मला खायला खूप जास्त आवडतात असे कापून. तर मस्तपैकी एक आंबा धुवून स्वच्छ कापते मी आणि बघूया कसा गोड आहे की नाही. तर चला कापूया. आणि शिवाय आंबे खायला कोणाकोणाला आवडतात तर ते सुद्धा मला कमेंटमध्ये नक्की सांगा. मला वाटते बायचान्स एखादं कोण असेल त्यांना आंबे आवडत नसतील, पण सगळ्यांना आंबे खायला आवडतच असतील. आणि शिवाय वर्षातून एकदा आंबे येतात म्हणल्यावर सगळ्यांनी आवडीनं खाल्लंसुद्धा पाहिजेत. आणि बरेच जण आवडीनं खूप जास्त आमरससुद्धा खातात, पण आमच्या घरी असं आहे की सचिन आमरस पितात पण खायला आवडत नाही आहे. शिवाय मी करत पण नाही जास्त. आंबे बरेच जण खातात, म्हणजे सगळे खातात आवडीनं, पण आमरस करत नाही आहे. पण बघू आता सचिन जर कर म्हणले आंबे आल्यानंतर आमरस, तर आमरससुद्धा मी नक्की करेन. आणि चला आता मस्तपैकी रसा बनवूया. कांदा, टमाटर, लसूण आणि अद्रक हे सगळं घेतलेलं आहे. मिक्सरमध्ये मस्तपैकी असं वाटून घेतलं आहे. कढईमध्ये तेल टाकल्यानंतर, तेल गरम झाल्यानंतर जिरी मोहरी टाकायची होती त्याच्यात, पण काय झालं मसाल्याच्या डब्यात फक्त मी जिरेच टाकले, मोहरी टाकायची विसरली. त्यासाठी तेल गरम झालं तर तुम्ही फक्त जिरेच टाकलेले आहेत, तर तुम्ही जिरे मोहरी दोन्ही टाकलं तरीसुद्धा चालेल. तेजपत्त्याचं एक पान टाकलेलं आहे अर्धा करून आणि मुठभर मस्तपैकी हिरवीगार अशी कोथिंबीर टाकलेली आहे. तडका मस्त असा लागला ना, कोणत्या पण भाजीला असू द्या किंवा रसा काही बनवायचा असू द्या, तडका मस्त लागला की भाजी खूप छान आणि मस्त टेस्टी लागते. तर कोथिंबीरीचा मस्त असा तडका दिलेला आहे आणि कोथिंबीर टाकली ना तेलात इतका छान आणि मस्त असा कोणताही रसा लागतो ना, तुम्ही एकदा ट्राय करून बघा, तुम्हाला सुद्धा नक्की आवडेल. मसाले काय काय टाकायचे ते सांगते मी. लाल चटणी टाकलेली 1 चमचा, काळी जी घरची कुटलेली चटणी असते ना ती अर्धा चमचा टाकली, धन्याची पावडर अर्धा चमचा टाकली आणि MTR ही मसाला आहे पॅकेट पूर्ण. तर हे सगळं ना आपण पनीरच्या भाज्या सगळ्या जी आहेत ना, आपण कोणतं पण म्हणा पनीरची भाजी सगळे ह्या मसाल्यामध्ये करू शकतो. शिवाय बाकीच्या भाज्यासुद्धा ह्या मसाल्याने करू शकतो. तर म्हटलं मी रशामध्ये टाकते. ह्याच्या आधीसुद्धा मी ह्याचा रसा बनवला, इतका टेस्टी लागला. तर म्हटलं चला एकदा आता तुम्हाला सुद्धा त्याची रेसिपी सांगते, जेणेकरून तुम्ही सुद्धा आणू शकता मसाला आणि बनवू शकता. ह्याच्यामध्ये 5 ते 6 असे पॅकेट येतात. तर 2 पॅकेट आम्ही आणले होते असे, त्यातलं एक पॅकेट पूर्ण माझं संपलेलं आहे. आता हे एक पॅकेट मी आज फोडलं आहे, तर त्यातलं मी अर्धा एक म्हणजे छोटे जे पाऊच असतात ना त्याच्यामधला अर्धा पाऊच टाकलेला आहे. आणि 1 मिनटं हलवल्यानंतर जे आपण मसाला वाटला होता ना, टमाटा, कांदा, अद्रक, लसूण ते टाकलेला आहे. व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. आणि मसाला बघू शकता किती मस्त झालेला आहे. आणि प्लेटीचं जे लागलं होतं ते सुद्धा टाकलेलं आहे. मी तुम्हाला सांगितलं ना, माझं मिक्सरचं मोठं भांडं आहे ना, ती म्हणजे व्यवस्थित जिथं मी मिक्सर ठेवलेला आहे ना तिथं कपाटामध्ये बसत नाही, त्याच्यासाठी मी प्लेट ठेवून मसाला वाटते. तर सगळा मसाला प्लेटीलाच लागला होता ते सुद्धा टाकलेला आहे. व्यवस्थित 1 मिनटं हलवून घेतल्यानंतर चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. आणि रस्सा खूप मस्त आणि टेस्टी होणार आहे. आणि हा रस्सा तुम्ही एकदा करून बघायचा आहे. आणि जर तुमच्याकडे उसळ असेल ना मटकीची, तर तीसुद्धा उसळ याच्यामध्ये तुम्ही थोडीशी टाकू शकता किंवा पूर्ण मिक्स असली तरीसुद्धा तुम्ही ह्याच्यामध्ये अर्धी एक वाटी टाकू शकता. खूप जास्त नाही टाकायची, थोडीशी टाकायची. तर आता आमच्याकडे नाही आहे त्यासाठी मी टाकलेली नाही. तर असा असा मस्तपैकी झालेला आहे. जेवढं पाहिजे तेवढं पाणी ओतायचं, व्यवस्थित हलवून घ्यायचं आणि ह्याला कमी गॅसवर बराच 5 ते 6 मिनटं एकदम कमी गॅसवर शिजू द्यायचं चांगलं, एकदम असं घट्ट होईपर्यंत. खूप जास्त घट्ट नाही. आणि घट्ट होण्यासाठी मी आणखीन त्यामध्ये काय टाकणार आहे ते तुम्हाला नंतर सांगणारच आहे. त्याच्या आधी चला रस्सा बनतोय तोपर्यंत मस्तपैकी बटर लावून आपण पाव गरम करूया, जेणेकरून आपल्याला खायला लगेच तयार होतील. आणि आणखीन एक सांगायचं म्हणजे मला मिसळपाव खायला आवडत नाही. हा म्हणजे सगळ्यांना घरात आवडतं पण मला आवडत नाही. मी शेव घेऊन त्याच्यावर कांदा टाकून खाऊ शकते असं सुक्कं, पण मला मिसळपाव खायला आवडत नाही, माहीत नाही का आवडत नाही. आणि आमच्या घरात बाकी सगळ्यांना आवडतं. तर आता अशाच अख्खे पाव घेते मी. काय होतं ना मग पावाचे बऱ्याच वेळा असे तुकडे होतात मग. आणि शिळे पाव आणि पाव जर शिळे झाले असले ना तर जर आपण कट करचाल ना पावाला किंवा मधून असं फाडलं ना तर पाव एकदम असे तुकडे होत असले तर समजायचं की ते शिळे पाव आहेत. पण जरी ताजे जरी पाव असले ना तर मी त्याला असं खोलून गरम नाही करत, असं बटर लावते ना असेच गरम करते, जेणेकरून काय होते जास्त वेळ पण लागत नाही आणि व्यवस्थित असे गरम पण होतात. तर मस्त असे उलताना दाबून दाबून बटर लावून एकदम असे पूर्ण चपटे करून मस्तपैकी दोन्ही साईडनं भाजून घ्यायचे, म्हणजे गरम करून घ्यायचे आणि एकदम मस्तपैकी अशा खायला लागतात. तुम्ही सुद्धा एकदा ट्राय करा. मला वाटते सगळेजण खातात असं सांगायची गरज नाही, तुम्ही ट्राय करा. पण हा रस्सा तुम्ही एकदा बनवा. पाव तुम्ही तेल लावा, बटर लावा किंवा काय लावायचं असेल तर लावा. मम्मीचा फोन आला, काय होतं स्नेहाला सुट्टी पडली ना तेव्हापासून माझी मम्मी तिला एक मिनिट म्हणजे एक दिवस माझ्याकडे झोपू देत नाही. तिला सारखं दररोज आहे स्नेहा ये आपल्या घरी बोलायला. आणि तिला म्हणलं ना राहू दे, तर मग ती राहू दे गं, सुट्टी पडली तेव्हापासून लेकराला माझ्याकडे पाठव. तर स्नेहाला दररोज रात्रीच्याला फोन येतोय ये झोपायला म्हणून. आणि आता सुद्धा फोन आला, म्हणलं थांब तिला जेवण करू दे, मग स्नेहा येते. रस्सा बघू शकता खूप मस्त झालेला आहे. आणि घट्ट करण्यासाठी मी 1 चमचा त्याच्यामध्ये कॉर्नफ्लॉवर टाकलेला आहे आणि थंड पाण्यात मिक्स करून टाकायचा आहे. जर तुम्हाला टाकायचा असला तर, जरी नाही टाकला तरी काय हरकत नाही. रस्सा हा थोडासा पातळच पाहिजे शेववरती टाकायला. तर मस्तपैकी असं शेव टाका, रस्सा टाका, कांदा लिंबू टाका आणि पावासोबत मस्तपैकी गरमागरम खावा. तर सगळेजण खायला बसल्या, चला मी पण खाते, पण मला आवडत नाही तर मी शेव त्याच्यावरती कांदा वगैरे टाकून खाईल, डाळ भातही खाईल. तुम्ही सुद्धा बनवून खावा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा.